विधान परिषदेच्या 11 जागांमध्ये नंदुरबारच्या श्रावण चव्हाण यांच्या नावाची चर्चा. राज्यातील विधान परिषदेच्या 11 जागांचा कार्यकाळ जुलै महिन्यात संपत असून खानदेशातील बंजारा समाजाचे नेते तथा अखिल भारतीय बंजारा क्रांती दलाचे संस्थापक अध्यक्ष श्रावण चव्हाण यांच्या नावाची चर्चा जिल्ह्याभरात सुरू आहे. श्रावण चव्हाण 25 वर्षापासून बंजारा समाजासाठी कार्य करत आहेत. 2019च्या निवडणुकीपूर्वी तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि गिरीश महाजन यांनी श्रावण चव्हाण यांना शब्द दिला होता. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर भाजप धक्कातंत्राचा फायदा श्रावण चव्हाण यांना मिळू शकतो, अशी शक्यता वर्तवली जात आहे.
मागच्या पंचवार्षिकला मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी आणि गिरीशभाऊ महाजनांनी अखिल भारतीय बंजारा क्रांती दलाच्या राज्यातला संपूर्ण कार्यकर्त्यांचं डेप्युटेशन बोलवलं होतं आणि त्या डेप्युटेशनमध्ये आमच्या अनेक मागण्या होत्या. त्यात प्रामुख्याने एक मागणी होती, राज्यातील 5000 तांड्यांना स्वतंत्र ग्रामपंचायत आणि महसुलीचा दर्जा द्यावा, अशी प्रमुख प्रमुख मागणी होती आणि अनेक त्याच्यासोबत अनेक 7-8 मागण्या होत्या. आणि त्यात अजून आमच्या कार्यकर्त्यांनी एक मागणी केली होती की अखिल भारतीय बंजारा क्रांती दल या संघटनेला स्ट्रॉंग करण्यासाठी श्रावणभाऊ चव्हाण यांना वसंतराव नाईक महामंडळावर घ्यावे. आणि त्यावेळेस आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि गिरीशभाऊ महाजन साहेब यांनी तात्काळ सांगितलं की ठीक आहे, आम्ही ही मागणीसुद्धा तुमची फायनल करतो.
Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.